मुंबई गोवा महामार्गापासून दुरशेत गावाकडे जाणाऱ्या हक्काच्या सुरक्षित रस्त्यासाठी आणि यासह इतर मागण्यांसाठी पेण तालुक्यातील दुरशेत गावातील ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन केले आहे. या आंदोलनात दुरशेत गावातील शेकडोंच्या संख्येने महिला, पुरुष, शाळेतील विद्यार्थी व ज्येष्ठ मंडळी सहभागी झाले होते. ग्रामस्थांनी नदीपात्रात उतरून जनआंदोलन केले. यावेळी पेण प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी आंदोलनाला भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली आणि त्यांच्या मागण्यांबाबत येत्या 22 तारखेला मंगळवारी बैठक घेऊन चर्चेतून मार्ग काढण्यात येईल असे सांगितले. या आंदोलनाला विविध सामाजिक संघटनांसह राजकीय पक्षांनी पाठिंबा दर्शवला. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते उदय गावण, मिलिंद गावण, अजय भोईर, सूरज भोईर, नितेश डंगर, वैशाली पाटील, प्रसाद भोईर, संदीप ठाकूर आणि शेकडो ग्रामस्थ, महिला, विद्यार्थी, युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुरशेत गावच्या वरील बाजूस असलेल्या अनेक दगड खाणींच्या दररोज चालणाऱ्या 300 ते 350 ओव्हरलोड गाड्यांमुळे खराब झालेला रस्ता, गोंड खजिन प्लांटमुळे ऐतिहासिक किल्ल्याला उद्भवणारा धोका, भरण्यात येत असणारी तुरळक रॉयल्टी आदी महत्त्वाच्या मागण्यांसंदर्भात मागील 17 जून रोजी याच ग्रामस्थांनी आंदोलन पुकारले होते. त्यावेळी जी आश्वासन दिली होती त्याची पूर्तता न झाल्याने अखेर या ग्रामस्थांना आपला लढा तीव्र करून जलसमाधी आंदोलन करण्यास भाग पडले. सदर आंदोलकांनी काही तास वाट पाहिल्यानंतर देखील प्रशासनाला जाग येत नसल्याने असह्य होऊन नदीपात्रात उड्या मारल्या. त्यानंतर बराच वेळाने पेणचे प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी आंदोलन ठिकाणी येऊन सविस्तर चर्चा करून विषय समजून घेतला आणि ज्या आंदोलनकर्त्यांच्या मागण्या आहेत त्यावर येत्या मंगळवारी म्हणजेच 22 जून रोजी प्रांताधिकारी कार्यालयात बैठक लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर सदर आंदोलन स्थगित करण्यात आले. सदर आंदोलनाप्रसंगी प्रशासनाच्या वतीने विभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, दादर सागरी पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणेसह मोठ्या संख्येने पोलिसांचा फौजफाटा हजर होता. तर जल आंदोलन असल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पेण पालिकेचे अग्निशमन दल, रुग्णवाहिका आणि आपत्ती व्यवस्थापनातील बोट तैनात ठेवण्यात आली होती.
आम्ही 17 जूनला जो आंदोलन केला होता त्यामध्ये आमच्या स्पष्ट मागण्या होता की रस्ता भयमुक्त व्हावा. पण तहसीलदारांच्या आदेशानंतर आम्ही आमचं आंदोलन मागं घेतलं, पण त्या आंदोलनानंतर एक महिना झाला तरीसुद्धा त्या मागण्यांची म्हणजे त्यांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी अजून झालेली नाही. मग त्यासाठी म्हणजे प्रशासन वाट बघते का की दुरशेत गावावरती दरड पडावी आणि दुरशेतचं मालिन गाव व्हावं किंवा नदीच्या पात्रात बाजूला भर टाकण्याचा प्रकार केला जातो. म्हणजे आधीच आमचा दुरशेत गाव जो आहे तो पूरग्रस्त गाव आहे, म्हणजे पुन्हा तुम्ही बाजूच्या नदीच्या पात्रात भर टाकून तुम्ही पूरग्रस्त करून पुन्हा बुडून मारण्याचा प्रयत्न करताय का आम्हाला? तर मग तुम्ही जर आम्हाला मारणार असाल तर मग गावकऱ्यांनी ठरवलं की तुम्ही कशाला मारताय, मग ह्यासाठी आम्ही जलसमाधी घेऊन आम्ही स्वतःहून मरतोय आणि त्यासाठी आजचं आंदोलन आहे. म्हणजे प्रशासन याची खबरदारी घेत नाहीये. खरं तर जर आम्ही विचार केला तर बाजूला जगाच्या पाठीवरती युनेस्को आपल्या गडकिल्ल्यांची दखल घेते, पण इथल्या स्थानिक गडकिल्ल्यांची दखल आपल्या प्रशासनाला नाहीये. कारण बाजूला जिथं सांकशी किल्ला आहे त्या सांकशी किल्ल्याच्या बाजूला हे उत्खनन चालतं, पण ह्याची कोणीही दखल घेत नाही. आणि प्रशासनाचं म्हणणे आहे की आम्ही हे चढणारे अवजड जे काही डंपर आहेत ते आम्ही बंद करू शकत नाही. त्याचं कारण ते म्हणताना त्यांनी सांगितलं की आम्ही रॉयल्टी भरतोय, म्हणजे जे व्यावसायिक आहेत ते रॉयल्टी भरतायत. पण मला सांगायचं आहे, समोरची माणसं रॉयल्टी भरतायत म्हणून तुम्ही गावकऱ्यांच्या जीवाशी खेळणार आहात का? आणि हा प्रकार किती दिवस चालेल? म्हणून आज हे जलसमाधी आंदोलन आहे. प्रशासनानं याची दखल घ्यावी आणि दुरशेतकरांचा भयमुक्त रस्ता मोकळा करून द्यावा, ही आज या आंदोलनाच्या मागचा खूप मोठा उद्देश आहे.